नमस्कार कृषी मित्र हो, मी करण हांडोळे आपल्या सर्वांचं हेल्पिंग फार्मर या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कोथिंबीर पिकामध्ये जर आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं असेल तर पाणी व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला अतिशय महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी समजून घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कोथिंबीर उत्पादक शेतकरी असाल आणि चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोथिंबीर पिकाविषयी नवीन नवीन माहिती आपल्याला वेळोवेळी ह्या मिळत जातील. आता कोथिंबीर पीक म्हटलं तर त्यामध्ये आपल्याला पाणी व्यवस्थापन करणे फार महत्त्वाचं असते. तर प-, को-, पाणी व्यवस्थापनामध्ये आपण कोणत्या कोणत्या गोष्टीचा वापर त्या ठिकाणी करू शकतो? तर कोथिंबीर पिकामध्ये बरेच शेतकरी जे आहे ते पटपाण्याचा वापर करतात, खालून जमिनीच्या पाणी देतात, बरेच शेतकरी स्प्रिंकलरचा वापर करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं जे शेतकरी आहे काही जे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून म्हणजेच काय तर रेनपाईपचा वापर करून देखील बरेचसे शेतकरी कोथिंबीर पिकामध्ये पाणी व्यवस्थापन हे करत आहे. तर आता सगळ्यात चांगली गोष्ट आहे, तीनपैकी कुठली गोष्ट आपल्या पाणी व्यवस्थापनासाठी महत्त्वाची आहे, तर मी इथे तुम्हाला सुचवेल की तुम्ही रेनपाईपचा जर वापर करत असेल तर अतिशय चांगली पद्धत जी आहे पाणी व्यवस्थापनाची, पाणी देण्याची कोथिंबीर पिकामध्ये सगळ्यात चांगली, कमी खर्चाची, कमी वेळ घालवणारी आणि व्यवस्थित असं समान पाणी यामुळे मिळतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही रेनपाईपचा नक्की वापर करू शकता. एका एकरचा जो खर्च आहे तो साधारण दहा ते पंधरा हजारापर्यंत तुम्हाला येईल, परंतु तुमचे जे कष्ट वाचतील, त्याचबरोबर तुमच्या पिकाला व्यवस्थित पाणी देखील मिळेल आणि तुमच्या उत्पादनात देखील वाढ आपल्याला पाहायला मिळेल. परंतु बरेच शेतकरी जे आहे ते स्प्रिंकलरने पाणी देत असतात, तर ती योग्य वेळ कोणती? साधारणतः जर आपण बघितलं तर पाणी जे आहे ते आपण स्प्रिंकलरने किंवा दिलं किंवा रेनपाईपने जरी दिलं तर आपल्याला पाणी जे आहे ते साधारणतः पहिलं पाणी आपल्याला दिल्यानंतर चार ते पाच दिवसाची गॅप ठेवायची आहे, नंतरच ते पाणी द्यायचं आहे. म्हणजे चार चार पाच पाच दिवसाच्या गॅप ठेवून आपल्याला पाणी व्यवस्थापन आपल्या कोथिंबीर पिकामध्ये करायचं आहे. परंतु किती तास आपण पाणी द्यायला पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, आपण फक्त फक्त जेव्हा पाणी देऊ तेव्हा दोन तास आपल्याला पाणी द्यायचं आहे. दोन तासाच्या वरती कोथिंबीर पिकाला पाणी देऊ नये, त्यामध्ये आपल्याला जास्त पाण्याची गरज त्या ठिकाणी नाही आहे. परंतु आपल्याला व्यवस्थित पाणी असं द्यायचं आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही पाणी नियोजन करत असेल तर एकतर तुम्ही सकाळच्या वेळी पाणी देऊ शकता किंवा सायंकाळी पाणी देऊ शकता. कारण काय, दुपारी मोठ्या प्रमाणात टेम्परेचर असतं, बऱ्याच वेळा पाणी जे पाईप जे गरम होत होतात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आणि पाणी जे आहे ते देखील त्यामधलं गरम होते. कोथिंबीर हे अतिशय नाजूक पीक आहे, आपल्याला माहीत आहे. त्यामुळे आपल्याला पाणी व्यवस्थापन करताना जे आहे ते सकाळच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळी पाणी व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, नवनवीन माहिती कोथिंबीर पिकाविषयी मी नेहमीच आपल्यापर्यंत घेऊन येत असतो या चॅनलच्या माध्यमातून. त्यामुळे अशाच पद्धतीची नवनवीन माहिती तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.